डॉक्टर babasaheb ambedkar आणि Mahatma Gandhi यांच्या पहिल्या भेटीपर्यंत महात्मा गांधींना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जातच माहीत नव्हती आणि म्हणून Mahatma Gandhi आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या या भेटीनंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या मनामध्ये गांधीजींबद्दल एक वेगळी भावना निर्माण झाल्याचं आपल्याला वाचायला मिळतं. नेमकं काय घडलेलं होतं हे आपण आजच्या या व्हिडिओमध्ये ऐकणार आहोत. झालं नेमकं असं की एकोणीसशे तीसच्या लंडनच्या गोलमेज परिषदेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना निमंत्रण आलं आणि ही गोष्ट ज्यावेळेस गांधीजींना कळाली त्यावेळेस त्यांना धक्का बसला की नेमकं डॉक्टर ambedkar आहेत कोण. त्यापूर्वी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव त्यांनी ऐकलेलं होतं, परंतु प्रश्न असा होता की ते अस्पृश्यांचे प्रतिनिधी म्हणून लंडनपर्यंत कसे काय पोहोचले याचा धक्का गांधीजींना बसला आणि म्हणून अस्पृश्य हा वर्ग हिंदू धर्मापेक्षा किंवा हिंदूंपेक्षा वेगळा नाही अशी भावना तोपर्यंत Mahatma Gandhi यांच्या मनामध्ये होती आणि म्हणूनच त्यांनी अस्पृश्यांचे आणि हिंदूंचे प्रतिनिधी म्हणून त्यांनी फक्त आपल्याला बोलवायला पाहिजे होतं असं गांधीजींना वाटत होतं. पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना याचं निमंत्रण आल्याचं ऐकून त्यांना धक्का बसला आणि त्यांची चिंता वाढली आणि म्हणूनच त्यांनी चौदा ऑगस्ट एकोणीसशे एकतीस रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मुंबईतल्या मणिभवन येथे भेटायला बोलवलं. डॉक्टर babasaheb ambedkar वेळेचे पक्के होते आणि म्हणून डॉक्टर babasaheb ambedkar देखील वेळेवर गांधीजींच्या भेटीला मणिभवन येथे पोहोचले. गांधीजी त्यावेळेस शेळीला चारा पाणी करत होते आणि त्याच्यामुळे गांधीजींनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांकडे लक्ष दिलं नाही आणि शेवटी कंटाळून डॉक्टर babasaheb ambedkar म्हणाले की मला तुम्हाला भेटायला इतका वेळ नाही आहे, त्याच्यामुळे मी निघतो. आणि मग डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांकडे गांधीजी वळले आणि चर्चेला सुरुवात झाली. चर्चेला सुरुवात झाल्या झाल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पहिलाच प्रश्न त्यांना विचारला की गांधीजी, मला मातृभूमी आहे का? हा प्रश्न त्यांनी पहिला विचारला आणि गांधीजी अवाक झाले. त्यांच्यासमोर प्रश्न असा निर्माण झाला की डॉक्टर babasaheb ambedkar हे असा प्रश्न का विचारत आहेत? आणि मग त्यांच्या मनामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विषयी थोडीशी भावना बदलायला लागली. तोपर्यंत गांधीजींना डॉक्टर babasaheb ambedkar म्हणजे आगरकर आणि भांडारकर यांच्याप्रमाणे ब्राह्मणच असतील असं वाटत होतं आणि म्हणून एखाद्या ब्राह्मणाने हिंदू धर्माच्या व्यतिरिक्त असं समजून अस्पृश्यांचं नेतृत्व करणं गांधीजींना योग्य वाटत नव्हतं आणि म्हणूनच गांधीजींनी डॉक्टर आंबेडकरांना अशा प्रकारची वागणूक दिली असावी असं देखील म्हटलं जातं. आणि तोपर्यंत गांधीजींना असं वाटत होतं की आगरकर ज्या पद्धतीनं ब्राह्मण असूनही सामाजिक स्वातंत्र्याची भाषा करतात, भांडारकर ज्या पद्धतीनं आहेत त्याच पद्धतीनं ambedkar देखील असतील असं त्यांना वाटत होतं. आणि म्हणूनच त्यांचा असा विश्वास बसलेला होता की ambedkar देखील आगरकराप्रमाणेच आणि भांडारकरांप्रमाणेच ambedkar देखील हे एक ब्राह्मण आहेत आणि म्हणूनच ब्राह्मण आणि अस्पृश्यांचं प्रतिनिधित्व हिंदू धर्माच्या बाहेर जाऊन करावं का असा प्रश्न गांधीजींच्या समोर होता. आणि म्हणून त्यांना असं वाटत होतं की डॉक्टर आंबेडकरांना आपण इथं थांबवावं आणि अस्पृश्यांचे आणि संपूर्ण हिंदुस्थानचे प्रतिनिधी म्हणून आपण त्या ठिकाणी पोहोचावं, परंतु तसं झालं नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अगोदरच गोलमेज परिषदेचं निमंत्रण आलेलं होतं. आता ही जी खंत आहे ही खंत गांधीजींनी त्यांचे जे काही सहकारी होते, सहाय्यक होते महादेवभाई यांच्यासमोर देखील बोलून दाखवलेली होती. ते असं म्हणाले की डॉक्टर आंबेडकरांच्या बाबतीमध्ये माझा एक गैरसमज झालेला आहे, माझी एक चूक झालेली आहे की मी त्यांना ब्राह्मणच समजत होतो आणि मी त्यांना आज जे काही बोललो ते ब्राह्मण आहेत असं समजून बोललो, पण माझ्या ते नंतर लक्षामध्ये आलं की ते ब्राह्मण नाहीत तर ते अस्पृश्य आहेत आणि ते अस्पृश्यांचे पुढारी म्हणून गोलमेज परिषदेला जाणार आहेत. मला असं वाटत होतं की आंबेडकर हे ब्राह्मण आहेत आणि तरीही ते अस्पृश्यांचे पुढारी म्हणून लंडनला गोलमेज परिषदेला जाणार आहेत, परंतु तसं नव्हतं, तर ते अस्पृश्यच होते आणि ते अस्पृश्यांच्याच प्रतिनिधीचा प्रतिनिधी म्हणून जाणार होते. ही गोष्ट गांधीजींच्या नंतर लक्षात आली आणि म्हणूनच त्यांचे जे सहाय्यक होते महादेवभाई यांच्याकडे देखील त्यांनी ही खंत सांगितलेली होती की डॉक्टर आंबेडकर हे अस्पृश्यांचे प्रतिनिधी आहेत. आणि म्हणून जो लंडनच्या गोलमेज परिषदेमध्ये वाद निर्माण झालेला होता की अस्पृश्यांचे प्रतिनिधी म्हणून वेगळ्या व्यक्तीला बोलवू नये, कारण अस्पृश्यांचे इथं कोणीही प्रतिनिधी नाही आहेत, तर गांधीजीच किंवा काँग्रेसच हे अस्पृश्यांचं प्रतिनिधित्व करते आहे आणि अस्पृश्य हा हिंदूंचा भाग आहे आणि म्हणून संपूर्ण हिंदुस्थानचं नेतृत्व हे काँग्रेसकडे आहे आणि त्याचे प्रतिनिधी हेच अस्पृश्यांचे प्रतिनिधी असतील असं गांधीजींना वाटत होतं. परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांचं नेतृत्व सिद्ध केलेलं होतं ते एकोणीसशे चोवीस पासून ते एकोणीसशे तीस पर्यंत. एकोणीसशे चोवीसला उभी राहिलेली बहिष्कृत हितकारिणी सभा, एकोणीसशे सत्तावीस मध्ये त्यांनी सायमन कमिशन समोर दिलेली साक्ष आणि एकोणीसशे सत्तावीसला त्यांनी महाड चौदार तळ्याचा केलेला सत्याग्रह आणि एकोणीसशे तीसला त्यांनी नाशिकच्या काळाराम मंदिर प्रवेशाचा केलेला सत्याग्रह, या घटनांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना जागतिक स्तरावरती नेऊन पोहोचवलेलं होतं. परंतु गांधीजींना मात्र अद्याप हे माहिती नव्हतं की डॉक्टर आंबेडकर यांची जात कोणती आहे, कारण अस्पृश्यामधून अशा प्रकारचं नेतृत्व करणारी कुठलीही व्यक्ती तोपर्यंत उदयास आलेली नव्हती आणि म्हणून आंबेडकर देखील एक ब्राह्मणच असतील आणि ब्राह्मण हे पुढारलेले ब्राह्मण असतील, सुधारलेले किंवा सुधारक ब्राह्मण असतील, ज्या पद्धतीने आगरकर होते त्या पद्धतीनेच आंबेडकर असतील अशी भावना गांधीजींची झालेली होती. आणि म्हणून पहिल्या भेटीमध्ये देखील गांधीजी डॉक्टर आंबेडकरांना ज्यावेळेस भेटले त्यावेळेस डॉक्टर आंबेडकर हे ब्राह्मणात आहेत असे समजून भेटले आणि म्हणूनच गांधीजींचं वर्तन हे आंबेडकरांच्या प्रती वेगळं निर्माण झालं. परंतु याचा परिणाम असा झाला की डॉक्टर babasaheb ambedkar हे गांधीजींकडे अतिशय वेगळ्या दृष्टीनं बघायला लागले. गांधीजी ज्या पद्धतीनं विद्वान वाटत होते त्या पद्धतीनं नाहीत असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना वाटू लागलं, कारण त्यांच्या वर्तनामधून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना ते जाणवत होतं. आणि म्हणूनच गांधीजींबद्दलचा जे काही द्वेष आहे किंवा गांधीजीबद्दल वाटणारी जी काही भावना आहे ती भावना ही एकोणीसशे एकतीसच्या या भेटीनंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची निर्माण झाली आपल्याला पाहायला मिळते. आणि त्याच्यानंतर आपल्याला लक्षात येतं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे पुस्तक लिहिलं की what Congress and Gandhi have done to untouchables याचीच परिणिती होतं की गांधीजी आणि काँग्रेस यांनी अस्पृश्यासाठी काय केलं. याच्यामध्ये जे काही ताशेरे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ओढलेले आहेत हे या भेटीचा देखील परिणाम असू शकतो असं म्हटलं जातं. आणि म्हणूनच आपल्याला हे संदर्भ देखील लक्षात घेणं गरजेचं आहे की डॉक्टर babasaheb ambedkar आणि गांधीजी यांच्या भेटीच्या पूर्वी डॉक्टर babasaheb ambedkar हे ब्राह्मण आहेत याच भावनेमधून गांधीजी त्यांच्यासोबत वाद आणि संवाद करत होते आणि त्याच्यामुळं दोघांमधली जी काही वादसंवादाची तेढ होती ती दिवसेंदिवस वाढत गेलेली आपल्याला पाहायला मिळते. नंतरच्या कालखंडामध्ये दोघांमध्ये संवाद देखील निर्माण झाला, ही गोष्ट वेगळी आहे. परंतु आजचा संदर्भ आपण एवढाच बघतोय की गांधीजींना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची पहिली भेट होईपर्यंत डॉक्टर babasaheb ambedkar हे अस्पृश्य आहेत हे माहीतच नव्हतं, ते फक्त ब्राह्मण आहेत असं समजून ते बोलत होते. ज्या पद्धतीनं आगरकर भांडारकर आहेत तसेच आंबेडकर देखील असतील. हा संदर्भ तुम्हाला कसा वाटला हे सांगायला विसरू नका. हा संदर्भ जर तुम्हाला आवडला तर हा व्हिडिओ शेअर करायला नक्कीच विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. असेच नवे संदर्भ घेऊन भेटत राहू. धन्यवाद.